एक असं की मी त्या दिवशी माझ्या विस्तृत पत्रकार परिषदेमध्ये घडलेली घटना अत्यंत निंदनीय असून त्या घटनेची सखोल चौकशी राज्य सरकारने त्या ठिकाणी सुरू केलेली आहे यामध्ये एसआयडी स्थापन करण्यात आली सी आय डीकडे वर्ग करण्यात आला न्यायालयीन चौकशीसुद्धा माननीय मुख्यमंत्री यांनी घोषित केले आम्हाला सर्वांनाच मुख्यमंत्र्यांच्या प्रशासन कौशल्यावरती चौदा ते एकोणीस त्यांनी गृहमंत्रीपद भूषवलेलं आहे राज्यातली कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करण्याचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे अशा वेळेला ज्या निवृढ पद्धतीने ही घटना घडलेली आहे याचा खोरवर तपास त्यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणाने होईल आणि तो तपास होत असतानाच कुठलाही गुन्हेगार कळत तर कळत याच्यामध्ये जो कोण ज्या संबंध तपासांती सापडेल त्याच्यावरती कठोर कारवाई केली गेली पाहिजे

त्या घटनेला कुठे राजकीय वळण मिळू नये असं माझं स्वतःला त्या ठिकाणी माझं म्हणणं आहे कोणी त्या राजकीय त्या घटनेचं राजकीय भांडवल करू नये असे माझं त्या ठिकाणी म्हणणं आहे तपास शीघ्र गतीने सुरू आहे तपास करणारी यंत्रणा त्या पद्धतीने काम करते आहे मुख्य म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्यावरती आमच्या सर्वांचा नक्कीच त्या ठिकाणी विश्वास आहे त्याच्यामुळे राजकीय हेतूने या विषयाकडे बघितलं जाऊ नये अशी माझी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून भूमिका मी एकदा या विशार। एक एकतर दादांवरती कोणी टीका जर काय करत असेल ते सुद्धा अतिशय चुकीचं आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार जरूर आहे त्यांना ज्या व्यासपीठावरती त्या संदर्भातली भूमिका मांडायची ती प्रत्येकाने मांडली विधिमंडळामध्ये दे त्याच्यावरती प्रदीर्घ चर्चा झाली राज्याच्या कर्तव्यगार मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यावरती सखोलपणाने उत्तर दिलं आणि त्याने उत्तरामध्ये आश्वस्त केलेलं आहे की याची पूर्णपणाची सखोल चौकशी होऊन दोषीवरती कारवाई केली जाईल आता ती तपास होईपर्यंत आपण थांबलं पाहिजे म्हणजे वाट पाहिली पाहिजे पण तपास शीघ्र गतीने सुरू आहे आणि तपास लवकरात लवकर व्हावा फॅस्ट ट्रॅक कोर्टामध्ये तो चालला जावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका असं मी वारंवार आपल्यामार्फत महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवलेलं आहे विनाकारण अजितदादांच्या वरती कोण टीका करत असेल तर ते सुद्धा निश्चितपणाने अनुचित आहे अशी माझी स्पष्टपणाची भूमिका आहे या विषयावरती जेव्हा कोणाच्या जवळ बोलायचं असेल चर्चा करायची असेल ती मी नक्कीच लवकरच काढणार आहे अजितदादा यांनी काल एक स्टेटमेंट केलं आहे की मला मतं घेत म्हणत मतं दिली म्हणजे तुम्ही विकत घेतलं नाही मी सालगडी नाही या मताशी तुम्ही सहमत आहात का या एक कसं आहे आपण त्यांचा कॉन्टॅक्ट पाहिला नाही तुम्ही केवळ ते वाक्य पाहतात ते ज्या पद्धतीने गेले दोन दिवस बारामतीच्या दौऱ्यावरती होते संबंध बारामती उभा करण्यामध्ये त्यांचं योगदान प्रचंड प्रमाणावरती आहे अशा वेळेला नागरिकांच्या गर्दीमध्ये जे काय बोललं गेलं असेल त्याच्याबद्दलचं त्यांचं ते मत होतं त्यांचं आणि बारामती कराचं नाव वेग आहे आपण विनाकारण त्याला वेगळं वळण लावण्याचा प्रयत्न करून अशी आपल्याला विनंती आहे एकतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंत्र्यांनी या संदर्भामध्ये फार टीकाटिपणी करू नये त्यांचं काय मत असेल तर त्यांनी पक्षाकडे खाजगीमध्ये मांडावं प्रदेशाध्यक्ष म्हणून माझी भूमिका आहे मी राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय कार्याध्यक्ष यांची या विषयावरती चर्चा चालू आहे म्हणून इतरांनी या विषयावरती भाष्य करण्यापेक्षा आम्हाला हा प्रश्न मार्गी लाभायचा आहे त्याच्यामुळे ठीक आहे माणिकराव जे बोलले असतील माणिकरावांना मी पण फोन करून विचारेन त्यांच्या काय भावना आहेत खाजगीरित्या निश्चित या बाबतीमध्ये बोलल्या बोलाव्यात यापुढे जाहीरित्या कोणी या विचाराची मत प्रकट करू नये अशी माझी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून सर्वांनाच सूचना आहे धन्यवाद